All right, ladies and gentlemen, let me see everybody's hands up in the air and clap, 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 clap.
नमस्कार माझ्या रसिक प्रेक्षकांनो, मी हर्षवर्धन भोसले, कानिफनाथ फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत भरकटलेली पिढी भाग 6 मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. की मित्र मित्र हे असं निस्वार्थ प्रेम करणारं नातं आहे. तर आम्ही छोटासा एक व्हिडिओ बनवलेला आहे मित्रावरती. जास्त मित्राविषयी काही दाखवू शकलो नाही, परंतु जेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला तेवढं आम्ही दाखवलो. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. comedy आहे, खूप मजेदार पण आहे. शेवटपर्यंत पहा आणि शेवट सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अरे, काय चाललंय?
हा.
म्हशीचं दूध कसं जाते?
म्हशी दूध 60 रुपये लिटर.
60 रुपये लिटर परवडते का? आहेत तुझ्याकडे किती म्हशी?
माझ्याकडे होय, माझ्याकडे आहे ना म्हशी नाहीत माझ्याकडे, गाय आहेत, गाय पाणी.
आणि म्हशी आहेत ना.
गाय आहेत रा.
नाही होय, माझ्याकडे मग तुझ्याकडे म्हशी नाही तर गाय गायला.
गाय ठेवल्यात मी आता, गाय परवडतात. पाच गाय आहेत.
पाच गाय आहेत होय. माझ्याकडे पण चार गाय आहेत.
मी हरियाणावरून आणल्या टक्केवारीतल्या.
मी अहमदनगरवरून आणली मी.
होय.
हा, टक्केवारीतल्या गाय आहेत आपल्याकडे.
माझ्या गायाचं दूध किती जात असेल?
किती? 30-35 होय. माझं जातं 25-30 जाता.
25-30 होय.
हा.
लय कमी.
चार गायांना लय झालं, चार गाय.
होय, मग?
25, 30, 15. कधी कधी 15 जातं, कधी कधी 30 जातं.
होय यार, जाऊ का काय दोच्यात आता?
हा, मी पण आता थोडा वेळ बसणार आहे ना.
जातो आता.
नानाचं नाव लिहिलंय, नानाला काय कॅन्सर झालेलं. गंभीर विषय लागा. सोन्याला बाहेर सांग मला आता सगळ्यांना सांगतो. आता हिले गंभीर विषय आहे, सगळ्यांना सांगावं लागेल. सांग.
काय राजले ते अजून?
काय बघी वाच की.
देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी.
लावतो आपला जिगरी मित्र ना, त्यासाठी काहीतरी करावं लागेल.
काहीतरी केलंच पाहिजे त्याने आपलं
चला, आपण दवाखान्यात जाऊन डॉक्टर उचलून घेऊन येऊ.
डॉक्टर आपल्या मित्र आहे, चल मा मित्र आहे डॉक्टर.
चल, दवाखान्यात जाऊन डॉक्टरला उचलून घेऊन येऊ गाडीत टाकून.
काय झालं पोरं? काय नाही, तरी वाच. काय येत असं? अयो, आता काय करायचं बाबा, लय टेन्शन आलं.
आपापल्या परीने काहीतरी करा. ज्या ज्या आपापल्या परीने काय होतंय ते घेऊन या.
चालतंय.
चल दे इकडे. अण्णाला भेटतो थोड्या वेळाने.
चला चला.
दे. किती?
अण्णा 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 आपला डॅशिंग अण्णा, अरे अण्णा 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 आपला डॅशिंग अण्णा.
का रे?
काय रे?
अरे आपण तिथं गुरांना काय टाकाय.
होय, मी आताच आलो इथं.
होय.
बघ काय रे?
काय नाही बाबा.
दुधाचं कसं?
चांगलं चाललंय दुधाचं.
मग फॅट बीट कशी?
फॅट चांगली बसती, तीन पाच बसती फॅट.
होय, रती बाहेर का नाही मग?
रतीबा आहेत तो, दोन दोन तीन आहेत आपल्या वस्ती.
किती लावतो रतीबाला?
रतीबाला होय, रतीबा 40 रुपये. डेअरीला लावा 25 रुपये बसतो आता.
होय, डेअरीवाले माहित नाही रे.
डेअरीवाले फॅट
तिकडं ते 50-60 मिनिट देत जा.
हा. हा.
ए, अण्णा कुठे आहे, अण्णा? अण्णा अण्णा, तरी खा, तुम्ही खा, आता सगळं बरोबर.
अरे मला काय झालंय?
अगं अण्णा, नको आमच्यापासून नको, तरी खा.
अरे खरंच नाही काय झालं मला.
अरे खा ना, खा ना.
नाही का?
डोक्यात देशील.
अरे खरंच काय झालं नाही मला.
काय झालं काय?
जरा वाचा तुमचं आता अण्णा, काय तुम्हाला सांगू ना अण्णा. अण्णा, तुम्ही नका बघू, राहू द्या.
अरे एवढी मोठी गोष्ट लपवली आमच्यापासून.
अण्णा सांगा.
अरे काय झालं?
अण्णा, तुम्ही वाईट केलं.
अरे काय झालं सांगता का नाही तुम्ही?
काय नाही, नंतर सांगतो तुम्हाला.
अरे मला तर नाही आता सांगा.
अरे आयुर्वेदिक पालक खावा जरा.
अरे काय झालं ते सांगा.
अण्णा, तुम्ही दाखवा जरा, सांगायला.
एवढी लागली गोष्ट लपवली.
अरे नका नका कशाला ना ना काय?
हे खावा तुम्ही जरा, तुमचा
नाही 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 नाही, मी नाही खात बाबा, खाणार नाही मी. जमणार नाही मला. अरे काय झालंय ते सांगा आधी.
अहो आम्ही खातोय.
अरे तुम्ही खा, पण आम्हाला काय देऊ तसलं चांगलं.
अहो.
तू खाऊन दाखव मला.
हा?
नको नको नको, मला नाही खायचं बाबा, मला नाही खायचं मला. नाही खायचं मला.
जाऊ जातो मी.
झालंय काय कमी सांगशील का नाही बाबा? अरे काय झालंय? नाना बी मगाशी उठून गेलाय. अरे काय झालं सांगतात मला तुम्ही?
अरे आता काय करतोय?
अरे पाणी पाजतो काय रा?
पाणी पाजतोय होय. अरे तू पहिले ही खा. पाण्यात उकळून टाकून पाण्यात उकळून खायचं.
नको ए. नको.
अरे आजार बरं होते म्हणे.
नको बा. अरे काय आजार झालाय मला सांग.
अरे आजार बरं होते. तू खा पहिलं आधी, तू पहिलं खा.
अरे काय आजार झालाय? अरे आजार काय झालाय मला?
तू पहिलं खा.
अरे आजार नाही झाला काय मला?
अरे तू लपवलं आमच्यापासून एवढं, पण तू ही पहिलं खा आधी.
नको नको, मला नाही खायचं.
पहिलं खा म्हण.
तू खाऊन दाखव आणि मग खातो.
आधी अरे हे पाण्यात उकळून खायचं असतं.
अरे नको दादा ती.
ही अशी आयुर्वेदिक हे सगळं आजार बरं होते.
नको नको नको.
का?
पाणी पाजायचं गायला सर्व.
तुला खावाच लागेल. चल तुला.
ए ग बाबा.
बरं जाऊ दे, तू खाय नाही.
पाणी पाजायचे मला गायला.
बरं जाऊ दे.
ए अण्णा अण्णा सोडती.
ते काय रे?
चल.
अरे का?
थोडं काम आहे, चल.
अरे जायचं होतं मला, डेपुटी गेला होता अरे.
औषध आहे.
हो, कसलं औषध आहे?
आयुर्वेदिक.
अरे पण झालंय काय मला असं आयुर्वेदिक औषध देताय तुम्ही? एक पाला घेऊन येते, एक काय घेऊन येते.
ए अण्णा धर औषध.
अरे नको नको बाबा, औषध बिवषध नको नको दादा.
अरे धर आयुर्वेदिक आहे.
नको बाबा, मगाशी ते छोटे आलता ते तसलं पाला घेऊन लिंबाचा. काय झालंय मला? लिंबाचा पाला घेऊन आलाय, खा खा म्हणतोय मला. जय गाई म्हण तुझी.
धर अण्णा.
नको.
धर, स्वप्नात येतो.
चांगलं डोकं खाल्लं, आता काय करावं?
ए, धर ए बा चिकरी.
येडे नको. अण्णा काय
त्याला जबरदस्ती घालायला काहीतरी बघू.
त्याला जबरदस्ती का घालायला लागून. अरे बाया.
चल नाना का बघू आपण ना.
चला नानाच्या खोलीत जाऊ.
चल. अरे काय लागा नाना औषध घेतली का नाही? अरे चला लागा, आपण जबरदस्त पाजू त्याला. नाही तरी त्याला त्या तोंड बिन धरून पाजू. चला चल अरे चल चला.
चला चला अण्णा, चला.
चला चला.
गावात शहरात गल्लीत all country super hit.
अहो काय?
अण्णा अण्णा अण्णा.
अहो अण्णा, आधी हात धुवून जाऊ.
हात धुवून येतो बाबा.
रानात काय खरं नाही कसं विचारते ते.
ए, यार काय झालं?
बसा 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 इथं. अण्णा, ही बघा काय आहे.
ही डीपीची लिंकची वायर आहे.
ती नाही, ही ही.
आज मला दुसरं काही वाटते, हे बघा काही.
अहो, काय झालं? अहो, इथं का गायचं रिपोर्ट आहे, माझ्या तिकडेच पडलं होतं गाड्या.
अहो, आम्हाला वाटलंय की तुमचं आहे, तुम्हाला झाला कॅन्सर.
अहो, डॉक्टर आलते तिला परत चेक करायला. आज रिपोर्ट बघतोय मी. काय तुमचं एक आणि ह्यासाठी तुम्ही ती पाला आणि तिथं सोन्याने ती पाला घेऊन येत होता वैर.
आम्हाला मग काय हे?
नाना बी मला पक्का पाला खाऊ घालत होता तिथं वरनं.
अरे मग तुम्हाला मला वाटलं तुम्हाला कॅन्सर झाला म्हणून मग घातलं का पाला.
नाही अहो, म्हशी गायला झालाय. माणसं जेव्हा भावाची माणसं दिसताय तुम्ही राव. लय काळजी करताय, लिंबाचा पाला ते आणून देते, एक जुडी आणून देते.
चालतंय, चला अण्णा, बरं झालं तुम्हाला कॅन्सर नाही.
खूप आनंदाची बात आहे ती, तुम्हाला कळलं ना आता?
आम्हाला रात्री झोप नाही आली होय.
जसे की तुम्ही पाहिलंच असेल ह्या व्हिडिओमध्ये ते मित्र कसे असतात. मैत्री ही अशी असते की मरणाच्या दारात ही बाहेर काढितो मित्र. म्हणून मला मित्रांवर एक गाणं म्हणून वाटलं, एक सुंदर असं गाणं.
एक तू मित्र कर आरशासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
महाकाल का दबा के लाकर से ठोक लीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए.